तर सकाळ सकाळी इथं दोन तीन कावळे आलेत. कमीत कमी सकाळी पाच पक्ष्यांचा तरी आवाज येतो. हे बघा, चिव चिव एक करते, काव काव एक करते आणि तिकडं कुकू एक काव एक होला करतोय. हे बघा, आत्ता तिसरा पक्षी ओरडला. तिकडं कोंबड्यांनी बाग दिली इतक्या उशिरा. आणि असे चार पाच पक्षीच्या वर जास्त पक्षी ओरडतात. दुपार झालेली, सगळ्यांचा आराम चालू आहे. मोत्या माझा आवाज ऐकला की उठतो, नाही तर तो पण झोपलेलाच होता. सगळ्यांचा आराम चालू आहे, सगळे बसलेत. सर्जा पण आज चांगलं खातोय. त्याला इकडं खायला ठेवली ती कुट्टी, इकडे कॅरेटमध्ये आहे आणखीन शिल्लक. तर तो आता रोज करतोय. तर झाला व्यवस्थित, एवढा क्लिअर नाही, पोटभर नाही खाल्लं पण खातोय आणि रोज पण करतोय, काय अडचण नाही आला. आणि चिमण्या पण पण चालू आहे आराम. चिम सर्जा उन्हातच बसलाय तिकडं पलीकडे हटून. चिम चिमण्याला चांगले सावली सगळे. आणि पलीकडे तिकडे झाडाखालचे पण सगळ्या काय आराम करतात. मायडी एकटी उभी, बाकी सगळे आराम करतायत. मी आता तिकडं जाणार नाही, तिकडं गेलो तर मग सगळ्या उठतील. सगळ्यांचा आराम चालू आहे, पण आईचा आराम नाही चालू. आई रोज घरातलं काही काही काम करते, शेतातलं काम नसलं की मग घरातलं दळणं करायचं, डाळी करायच्या, घर आवरायचं, असं काम करते. तर आज आई बनवते मु हिरव्या मुगाची डाळ. आपल्याकडे लाल मूग पण आहेत, पिवळेत ना, हा पिवळे मूग.
पिवळे.
मी इकडे चालू आहे दळण. तरी ही अशी डाळ आहे,
चालची.
तर साल वेगळं. आणि हे ही जरा पटपट होती ना डाळ ही मुगाची, कारण की हरभऱ्याला कसं सात आठ फेरी मारल्यावरच आई त्याच्यात घास टाकायची, पण ह्याला दोन फेरे मारले कीच घास टाकते. आता घास टाकला आणि परत ह्या का दोन फेरे मारले परत घास टाकला. तर ही डाळ करायची सोपी आहे मुगाची, दोन राऊंड मारले कीच होत आहे. हा आई,
हम्म.
मूग इकडे ठेवले, ते एवढीच करायची का आणखीन?
तेवढीच आहे.
हा, तर असं आईचं काम चालू आहे रोजचं.
म्हणजे आता उन्हाळ्याचे कामं चालू झाले आपल्या आईचे. डाळी करायच्या, पापड्या, पापड, कुरड्या बनवायच्या. हे नाही आतापासूनच चालू होतात ना ज्वारीचे काम झाल्यावर. आता आपल्याला फक्त म्हणजे मोठं काम आहे की अद्रक काढायची त्याच्यानंतर, आणि बाकी जनावरांचे कामं तर चालूच असतात. इथं वाळू घातलंय, हे हुरड्याचं बी आहे. तर एवढं ही घरी खाण्यासाठी ज्वारी वाळू घातली इथं. तर मी आता जरशा गायमध्ये बांधतो कोट्यात. पंधरा दिवसात तर रामफळाचे सगळे पानं गळून गेले, त्याला कुठं छोटे छोटे रामफळ राहिलेत. पण ही अलीकडची पण रामफळ वाळली, पलीकडे होती ती पण वाळली, तिकडं रोडच्या साईडला होती तर ती तर अगोदरच वाळली. म्हणजे सगळे पूर्ण पानं गळलेत. मी इकडं आलोय आता ह्या गाया न्यायला. तर जरशा बांधल्यात गव्हाणीला, आणि आधी गंगा सगळ्या शेवट न्यायची, अगोदर ह्या न्यायच्या. तर इकडं ह्या अशा बांधल्यात. होय खिलरी. आणि आज पण ऊन नाही, आबाळ आले. दोन तीन दिवस झालं रोज आबाळ येते. आज सगळीकडे आबाळ, इकडं इकडं इकडल्या बाजूनी पण आले. तर आता ह्यांना मी सोडून देतो, गव्हाणीत खायला आहे कुठे जाऊन खातील, सोडून देतो ह्यांना. गंगाला बांधलंय. आज लास्टला चिमण्याचा नंबर आहे, कारण बैल एक एक करून नेले, मग सर्जन नेल्यानंतर गंगा आधी आणून बांधली. आज चिमण्याचा लास्ट नंबर. आता गंगाचा नंबर आहे, सगळे बांधलेत, गंगा राहिली. चल असं वरती कासरा टाकला ना अंगावर तर तो पायाखाली येत नाही त्यांच्या. कासरा म्हणजे दाव त्याच्या अंगावर येते. ह्यांना बांधलेलं आहे. आज शेवटच्या दोन खिलारी आणि वृंदा धुतल्यात, तर खिलारी फ्रेश दिसते, वृंदा पण फ्रेश दिस दिसते. आई पप्पा दोघं पण हौदापाशी होते, मी गाय पण पाजत होतो, तर त्यावेळेस मग धुवून घेतल्या.
आता नंतर कधी ह्या वरल्याकडच्या धुवायच्या, असंच कधी फ्री असेल, कोणी धरायला असेल तेव्हा. ह्यांची वैरांची कुठे ह्यांच्या कुठे खायचं चालू आहे. सर्जेची ठीक आहे तब्येत, एवढं पोटभर खात नाही पण थोडं खाल्लंय त्याने, एकदम शांत आहे. तर जनावर पण पाजायला चालू केलंय. सर्जे उतर, सर्जे हट, सर्जे हट, सर्जे हट, सर्जे उतर, सर्जे सर्जे हट हट हट, सर्जे हट पलीकडे. इथल्या दोन जर्शा काय भैयान पाण्यावरती नेल्यात, ह्या जर्शा काय पाणी पाजल्यात आणि मी आता हे गावरान जनावर पाणी पाजून घेतो. आज थोडं नांगराचं काम करत होतो तर ते नांगर जोडत होतो तर त्याच्यातच सगळा टाईम गेला. बैलांना पाण्यावरती आणले. सर्जाची तब्येत झाली ठीक, जे पोटभर खात नाही पण खाल्लंय त्याने चांगलं आणि पाणी पण पितोय, ठीक झालं आता तो. आणि चिमण्या तर ठीकच आहे. ह्याच्यात कधी कधी मासे वर येतात पाण्यात. आईचा स्वयंपाक चालू आहे संध्याकाळचा. आज सर्जाचं दुखत आहे त्याच्यामुळे ने नेपियर आज आणलाच नाही. आणि अशा भाकरी तरी काळ ना गॅसवर असं होतच नाही भाकरीला. आज आईने डाळ बनवली आणि बाकी ज्वारी भरून ठेवली, वाळू घातलेली. माझं जास्त वेळ त्याच्यातच गेला. ते नांगराला झटत होतो आम्ही. आपण जो बैलगाडीत नांगर आणलाय ना मोठा, तर तो नांगर आपल्या बैलांना जास्तच मोठा होतोय. तो सहा बैलांचा नांगर आहे, दोन बैलांना ओढायचाच नाही, तो जास्त खोल जातो जमिनीत. त्याच्यामुळे आपण छोटा रिपेअर करत होतो तर रिपेअर झाला नाही. तर उद्याच्याला दाखवतो, तिकडं वरती झटत झटत होतं त्याला.